श्री स्वामी समर्थ. तर तू हा शनिवारचा संदेश दुर्लक्ष करू नको. या संदेशचे पुढचे येणारे मिनटं तुझ्यासाठी खूपच महत्त्वाचे आहे. हा संदेश तुझ्यासाठी खूप मोठा ठरेल. हा संदेश तू पूर्ण ऐक. हा संदेश ऐकल्यावर तुझं सगळं दुःख दूर होईल, आनंदाच्या बातम्या येईल. हा संदेश तुझ्यासाठी खूपच मोठा ठरेल. तुझं आज भाग्य बदलेल, म्हणून हा संदेश दुर्लक्ष करू नको. स्वामींची कृपा तुझ्यावर कायम आहे. स्वामी तुझ्या पाठीशी कायम आहे. स्वामी तुझ्या सोबत कायम आहे. पण स्वामी तेव्हा तुझ्यासोबत आहे जेव्हा तू काही चांगलं करशील, तेव्हा जेव्हा तू दुसऱ्यांची मदत करशील, दुसऱ्यांचं दुःख समजशील. म्हणून नेहमी दुसऱ्यांची मदत कर, दुसऱ्यांचं नेहमी चांगला विचार कर. तुझ्या वाटेला कधीच अडचण येणार नाही. तू तर स्वामींचा भक्त आहे. अडचणींना घाबरू नको. चांगलं कर आणि प्रामाणिकपणे प्रयत्न कर. तुझे सर्व दुःख दूर होतील. आणि हा संदेश आवडला असेल तरच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त नक्की लिहा. तर स्वामी म्हणतात, प्रामाणिकपणे आणि एकनिष्ठेने प्रयत्न कर, मग तुझ्या वाटेला किती जरी दुःख आली तर ते दुःख मी दूर करेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, त्या दुःखांना समोर जाण्याची ताकद तुझ्यात ठेव आणि प्रामाणिकपणे लढ. नक्कीच तू यशस्वी होशील, तुझं नक्की कल्याण होईल. गरिबांची मदत कर, प्रत्येकाचं दुःख जाणून घे. जे तुला नावं ठेवत आहे त्यांच्याकडे दुर्लक्ष कर. एकच विचार कर का तुझ्यासोबत फक्त स्वामी आहे आणि प्रामाणिकपणे प्रयत्न कर, यश तुला नक्कीच भेटेल. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त.